आरई. सेवा, संस्कार आणि सद्भावनेचा अनोखा संगम. पवार सर आणि माजी विद्यार्थ्यांचा स्तुत्य उपक्रम. बागलाण तालुक्यातील आरई गावातील KBH विद्यालयात आज एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी प्रसंग पाहायला मिळाला. शाळेतील सेवेत असलेले मुख्याध्यापक TP. Pawar sir हे 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. सेवानिवृत्तीचा कार्यक्रम अनेकदा दणक्यात, मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पण पवार सरांनी मात्र हा क्षण विद्यार्थ्यांसोबत साधेपणाने आणि सेवाभावाने साजरा करत एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. विद्यार्थ्यांची सुट्टी 25 एप्रिलपासून सुरू होणार असल्याने सेवानिवृत्तीच्या दिवशी विद्यार्थी उपस्थित राहणार नाहीत, ही खंत पवार सरांच्या मनात घर करून बसली होती. म्हणून त्यांनी 22 एप्रिल रोजी पोषण आहाराऐवजी स्वतःच्या खर्चाने बाजारातून साहित्य आणून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना प्रेमाने भोजन दिले. हा क्षण त्यांनी आपल्या सेवानिवृत्तीच्या आनंदात विद्यार्थ्यांना सहभागी करून घेत विद्यार्थ्यांमध्ये एक कायमचं स्मरणात राहील असा संदेश दिला. पवार सरांनी आपल्या 36 वर्षाच्या अध्यापन कारकिर्दीत अनेक शाळांमध्ये काम केले. देवळा तालुक्यातील खर्डा, बागलाणातील मेशी व जोरण आणि शेवटी आराई शाळा. त्यांनी शाळेतील केवळ शैक्षणिक नाही, तर पर्यावरणीय आणि भौतिक विकासाकडेही विशेष लक्ष दिले. त्यांनी शाळेच्या आवारात 600 वृक्षांची लागवड केली. वृक्षसंवर्धनासाठी त्यांनी खास एक कर्मचारी नेमला. झाडांना पाणी टंचाईमुळे त्रास होऊ लागल्यावर आरई गावच्या मातीचा ऋण मानणारा माजी विद्यार्थी सुरेश देवराव अहिरे यांनी पुढाकार घेतला आणि स्वतःच्या पाईपलाईनमधून 3 इंची पिलर काढून झाडांना नियमित पाणी देण्याची व्यवस्था केली. या उपक्रमात आराई गावचे सुपुत्र व उद्योगपती किशोर विठ्ठल आहिरे यांनी 51,000 रुपयांची मदत दिली. आनंद ॲग्रोचे संचालकांनी 71,000 रुपये, उपशिक्षिका भारती पवार यांनी 1,11,000ची देणगी देत शाळेच्या तार कंपाऊंडचे काम पूर्ण केले. किशोर भांगडिया यांनी पोषण आहाराच्या 300 डिशेस उपलब्ध करून दिल्या. हे सर्व कार्य केवळ आर्थिक मदतीपुरते मर्यादित नाही, तर ही आहे संवेदनशीलतेची, शाळेवरील ऋण फेडण्याची आणि पर्यावरण संवर्धनाची जाणीव. या प्रेरणादायी कार्याबद्दल आरई गावातील ज्येष्ठ नागरिक, माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते आणि शिक्षक वृंदांनी खंडू अहिरे यांचा सत्कार करत त्यांच्या उदार मनाची व समाजसेवेच्या वृत्तीचे कौतुक केले. हा उपक्रम म्हणजे सेवा, संस्कार आणि समाजहिताचे एक उत्तम उदाहरण ठरते. पवार सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी विद्यार्थ्यांच्या सहभागातून उभं राहिलेले हे चित्र म्हणजेच शिक्षण संस्थेच्या खऱ्या यशाची आणि शाळेच्या ऋणात बांधील राहण्याच्या भावनेची साक्ष आहे. प्रखर न्यूजसाठी कैलास पवार, आराई.